मध्यंतरी आपण एका मुद्द्यावर बोललो होतो की कोणीतरी श्रद्धांजली वाहिली तुम्हाला आणि त्याच्यावरही तुम्ही अगदी हसतमुख की मी छान आहे, मस्त आहे, प्रवास करतोय या आशयाचा एक व्हिडिओ केला होता, राईट? तुम्हाला राग नाही येत सर?
नाही नाही मला राग येण्यापेक्षा ना मला ना या सगळ्या लोकांची ना या वृत्तीची कीव वाटते. कारण काय आहे, हे बघ, आधी मी ना शांत होतो, म्हणजे शांत होतो म्हणण्यापेक्षा मी तिकडे रिॲक्टही झालो नाही. कारण पहिली बातमी आली होती Aadesh Bandekar आंच्या हृदयाचे ठोके मंदावले.
मंदावले, राईट.
तर मला अनेक लोकांचे फोन आले की असं कसं काय मंदावतील, काय झालं रे?
हं.
तो मग काय म्हटलं, सोडून द्या, लक्ष दिलं नाही. नंतर ना मी तुला सांगेन, दाखवीन, मराठी इंडस्ट्रीच संपवायला घेतली होती त्यांनी कोणीतरी, जे कोण आपले हितचिंतक आहेत, इतक्या जणांची आहे ना, म्हणजे तीस ते पस्तीस बातम्या होत्या की ज्याच्यामध्ये मोठे मोठे आपले कलावंत मित्र झालं, हे गेले ते गेले, अमुक झाला, अमुकाचा अपघात झाला, ॲक्सिडेंट झाला.
अरे बापरे! <chuckles> <chuckles> मी पाहिलं आपलं बोलणं झाल्यानंतर जाऊन. हो. हो, हो, हो.
मग लक्षात आलं की ही वृत्ती आहे.
हां.
आणि ही वृत्ती कशासाठी आहे, तर ही रेव्हेन्यू जनरेशनची वृत्ती आहे की जेवढे काय असतं, मला असं वाटतंय की ही सगळी अकाउंट्स भारतातली नसणार, ही परदेशातून केलेली असणार.
खरं आहे. हं.
आणि मराठी कलावंताचं नाव टाकलं की वर्ल्ड वाईड जो मराठी माणूस आहे तो पटकन त्याला व्ह्युइंग करतो, बघतो, आणि ते जे बघणं आहे ना त्याच्यामध्ये त्यांना डॉलरमध्ये पैसे मिळत असणार.
हं.
तेव्हा खात्री करा असं माझं सगळ्यांना म्हणणं होतं. म्हणून मी त्याच्यावरती रिॲक्ट झालेलो की ह्यांना रिपोर्ट करणं हेच उत्तर आहे, कारण हे मोठं स्कॅम आहे.
बरोबर.
कारण एक कलावंत झाला की दोन दिवसांनी दुसरा कलावंत.
हो, हो.
मला सुबोधचा फोन आला होता, सुबोध भावेंचा, ते कुठे ते बाहेर शूटिंग करत होता.
हं.
सुबोधने मला फोन केला, आदेश अरे यार बघ जरा. मी म्हटलं तू काळजी करू नकोस, हे सोडून दे, लक्ष देऊ नकोस, फक्त घरी कळवून टाक. कारण घरी पटकन धक्का बसू शकतो ना कोणाला तरी, अरे काय आहे, कारण आपण आम्ही प्रवासातली माणसं आहोत, तर घराशी संपर्क असणं.
ब बसू शकतो. बरोबर. हं, हं. किंवा ज्या कन्व्हिक्शननी ती बातमी सांगितली जाते, की कोणालाही एक पन्नास टक्के विश्वास बसेल, की बाबा आजारी असू शकतात.
आणि आणि क्वेश्चन मार्कचा इतका उपयोग सोशल मीडियावर होईल असं कधी वाटलं नव्हतं ना.
हं, हं, हं.
तो क्वेश्चन मार्क आहे ना, त्याच्यामुळे या लोकांचं फावतं, पण या वृत्ती आहेत, त्याला आपण काय करू शकत नाही.
आणि घरी पण टेन्शन येतं ऑब्व्हियसली, कारण प्रत्येक जण कामात असतो.
अरे पटकन मला एक त्या दिवशी एकाने तर फोन केला, कारण ना रात्री दीड वाजला होता आणि त्या दिवशी बातमी हीच फिरत होती की Aadesh Bandekar यांचं निधन.
हां.
हां, तर एकाने मला फोन केला, गम मी फोन केला, आदेश, कारण फोन करणारा माणूस आपला सूर बदलतोच ना, बा काळजी, आदेश काय रे कुठे आहेस?
हं. बरोबर. हो, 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 हो.
आता माझा स्वभाव थोडासा असा असल्यामुळे मी म्हटलं मी आत्ता ना बसलेलो आहे, उजव्या बाजूला पंडित भीमसेन जोशी गात आहेत,
मिश्किल.
सर.
समोर दीदींचं थोड्या वेळाने गाणं सुरू होणार आहे आणि मी बसलो आहे, कधीही गाणी सुरू होणार याची वाट बघत. त्याने फोनच ठेवला ठपकन. आता म्हटलं काय उत्तर देऊ? हां, म्हटलं याचं निवेदन पुलजी पु ल देशपांडे करणार आहेत असं मला कळलंय, म्हणून मी येऊन बसलोय तिथे, कार्यक्रम कधीही सुरू होईल असं म्हटल्यावर त्यांनी फोनच ठेवला. आता काय तू उत्तर देशील सांग ना. का तर बातमी आली आहे निधनाची.
खरंय, खरंय.
पण तुला सांगतो, काळजी पण याच्या वेळेला कळते.
<chuckles> हो, की किती माणसं आपल्या बरोबर आहेत.
काळा चौकी अभ्युदयनगरमध्ये जेव्हा ही बातमी पसरली ना, मला लगेच फोन आला. अजय चौधरी आमचे आमदार आहेत, त्यांनी मला फोन केला की आदेश असं असं. म्हटलं काही नाही, सांगा की हे दुर्लक्ष करा.